नमस्कार, Star News या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आपल्या मोबाईलमध्ये एका मिनिटात आधार कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करू शकतो हे पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरवरती जाऊन एम आधार हे ॲप डाउनलोड करून घ्या. डाउनलोड झाल्यानंतर ॲप ओपन करा. ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला डाउनलोड आधार या ऑप्शनवरती जायचे आहे. डाउनलोड आधारला टच केल्यानंतर रेग्युलर आधार या ऑप्शनवरती जायचं आहे. नंतर आधार नंबर या ऑप्शनला टच करायचे आहे. आपला आधार नंबर एंटर करून घ्यायचा आहे. आपल्याला ज्या आधार कार्ड मोबाईलवर डाउनलोड करायचा आहे तो आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर पुढे आपल्याला खालती कॅप्चा दिला आहे, तो captcha number enter security captcha येथे आपल्याला भरायचा आहे. कॅप्चा भरून घेतल्यानंतर पुढे आपल्याला ग्रीन कलरमध्ये रिक्वेस्ट ओ टी पी या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. नंतर आपल्या आधार लिंक मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे, म्हणजे तो ओ टी पी या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. तो ओ टी पी या ठिकाणी टाकल्यानंतर व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर हे पेज ओपन होईल. येथे आपल्याला ओपन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ओपन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला येथे एक पासवर्ड तयार करायचा आहे. या ठिकाणी पासवर्ड तयार करताना ज्या व्यक्तीचे आधार कार्ड आपण काढत आहोत त्या व्यक्तीच्या नावाचे पहिले चार अंक आपल्याला कॅपिटल अक्षरात इंग्रजीमध्ये टाकायचे आहेत. नंतर त्यापुढे जन्मसाल आपल्याला यापुढे टाकायचे आहे. पासवर्ड टाकून झाल्यानंतर ओपन या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. आपले आधार कार्ड ओपन झालेले असेल त्याला आपण झूम करून पाहू शकता व स्क्रीनशॉट काढू शकता. नंतर आपल्याला डाउनलोड करायचे असेल तर वरती ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवर टच करून आपण आधार कार्ड डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे एका मिनिटाच्या आतमध्ये आपण मोबाईलमध्ये आधार कार्ड डाउनलोड करू शकतो. धन्यवाद.